पॉवर प्रेझेंटेशनमध्ये काम करताना जे काही शिकायचे त्यातले पहिलं काम पॉवर पॉईंट ओपन करणे. पॉवर पॉईंट ओपन केल्यानंतर पहिले सुद्धा फाईलला नाव देणे. आता हे जे नाव दिले, अक्षता असेल, काजल, सृष्टी, स्वप्नाली, या सगळ्या मुली मिळून पॉवर प्रेझेंटेशनमध्ये जे काही आपल्याला काम शिकायचे, शिकायचे बरं का, काही करायचं नाही, शिकायचे, हे काम शिकायचे, ते आपण काय करतोय, त्यांच्या नावानं फाईल केले. आता हे तुम्ही करला म्हणून समजा मी जर प्रतिज्ञा टाईप करत असलो, प्रतिज्ञा, प्रतिज्ञेचा अर्थ असेल बरं का, अर्थासहित एका शब्दाचा अर्थ काय लिहायचा, शब्द किती लिहायचे, हे जर करत असेल तर काय करतो मी, प्रतिज्ञा या नावानं फाईल करतो, नाव घालतो. यानंतर काय करायचं, आता इन्सर्टमध्ये यायचं. इथं इन्सर्ट, हे काय एक दोन तीन ही आडवे आहे की नाही, ह्या आडव्या घरामध्ये काय करायचं आपल्याला बघायचं. इन्सर्टमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम पहिलं काय करायचं, वर्ड आर्टमध्ये यायचं आहे की नाही. म्हणजे आपण काय करतो, पहिल्यांदा चलबुडक्यामध्ये येतो, येतो का नाही. चलबुडक्यात आल्यास काय करतो आपण, गल्लीत पाव टाकतो पहिल्यांदा, गल्लीत आहे की नाही, कोणत्या गल्लीत जायचं, मग त्या गल्लीमध्ये काय करतो आपण, घर शोधतो आपण, शोधतो की तसं इथं आपण काय करायचं, ह्याच्यापैकी तुम्हाला जे काय ॲनिमेशनमध्ये आवडतंय ते घ्यायचं. म्हणजे घेतलं, क्लिक केलं, हे आलं काय इथं? हे आलं. आता आपल्याला काय करायचं आहे, खरं इथं ॲनिमेशन आणि शब्द टाईप करण्याचा प्रकार सुरू होतो. आपल्याला जे काही टाईप करायचे, जे काही टाईप करायचे ते सगळं इथं येतं. आलं. आता मला कोणतं टाईप करायचे, तर ही एक कविता आहे. ही कोणती कविता आहे, कोणती कविता बघायचं जरा सांगा. नाही, कोणती कविता घ्या, कोणती घ्यायची ती घ्या, तुमच्या मनावर घ्या. हे घ्यायचं का तुमच्या मनावर? हां, हे काय आहे, फाउंड पीनट, फाउंड पीनट हे कविता बरं का. तुम्हाला आपल्या पुस्तकासोबत पुस्तकात जे काही दिलं आहे, एक टाईप करताना ABCDचा क्रम कळतो, शब्दसाठा वाढतो का नाही, वाढतो का शब्दसाठा? या पाठातले शब्द तुम्हाला वाचा म्हणलं की वाचत नाही, पण टाईप करण्याच्या निमित्तानं तुम्ही काय करतो, FOUND, found a PEANUT, है की नाही. आता चुकलं माझं, found a peanut, PEANUT, हा शब्द आहे, है की नाही, फाउंड अ पीनट. मी आता ह्याला काय करतो, ह्याला वेगळ्या प्रकारचा रंग देतो मी. हां हां, कोण आहे ते गोंधळ करायला, ते बंद करू नका. आता मला काय करायचं माहिती आहे का, ह्याला ह्याची बॅकग्राऊंड आहे, चौकोन आहे की नाही, या चौकोनाला शेप फिलमध्ये जायचं. हां, शेप फिलमध्ये कोणता रंग द्यायचे मला, तो का मी रंग देतो बरं का, कोणता पाहिजे तो. आता ठळक दिसते म्हणून काय केलं मी, पिवळं दिलं, हे लाल दिलं, पण हे पिवळ्यामध्ये जरा ठळक वाटते. आणि मला आता ह्याला बॉर्डर द्यायची. आता बॉर्डर द्यायच्या म्हणजे मी काय केलं, पुन्हा आउटलाईन, शेप आउटलाईन दिलो. किती प्रकारची पाहिजे, कोणती पाहिजे, हे दिली.
ठीक आहे. रंग कोणता पाहिजे मला? मला लाल रंग पाहिजे का, पिवळा रंग पाहिजे का, हिरवा पाहिजे का? बघा कसं बदलते. काही लाल रंगाची दिली. आता दिलं. आता मी काही जे काही काम करतोय, जेही काम करतोय मी ह्याच्यामध्ये, कुठलंही काम कॉम्प्युटरमध्ये कुठलंही काम केल्यानंतर काय करायचं? काय करायचं माहिती आहे का? कुठलंही काम केल्यानंतर कंट्रोल एस करायचं. काय करायचं? कंट्रोल हे बोट ह्या बटन दाबा, ह्या बटन दाबा, ह्या दोन्हीपैकी एक दोन देव बोट किंवा करंगळी दाबायचं आणि नंतर येस दाबायचं. येससाठी हे बोट ठेवायचे. इकडे बोट घे, इकडे घे कॅमेरा. हे का आपलं काय करायचे? आपलं हे कीबोर्डवरचे कमांड देण्यासाठी काय करायचे? आपलं बोट 1 2 3 4 असं आपलं फिरलं पाहिजे. कधी कधी लांबची कमांड द्यायची इकडे काहीतरी काम करत असताना, किंवा मग इकडचं एक कंट्रोल आहे, इकडे एक आणि इकडे कंट्रोल आहे. CTR लिहिले का? CTR म्हणजे काय? कंट्रोल. कमांडशिवाय काम करत नाही. आता इकडून आपलं इकडे हात जाते. नेहमी आपली बोटं मोकळं ठेवायची. कंट्रोल ए असेल, कंट्रोल बी असेल, कंट्रोल सी असेल, कंट्रोल डी असेल. इथं काय दिले? इथं सगळ्या कमांड लावल्या समोर. कशाच्या कशाच्या कमांड आहे ते बघायच्या. तुमच्याकडे बी कमांड देतो बरं का मी, हा कागद तुम्हाला देतो मी. आता आपण काय करायचं? हे दिलं, कंट्रोल एस केलं. आता मला ह्याचं ॲनिमेशन द्यायचे. मी फक्त एकाच ओळीला फाउंड पीनट या ओळीला काय करतो? ॲनिमेशन देतो. ॲनिमेशनमध्ये आलं तर काय करायचं? इथे यायचं. कुठे यायचं? आलं ॲनिमेशनमध्ये. ॲड ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर ह्याच्यातले घ्यायचे आपण 1 2 3 आणि हे 4. पण सहसा आपण काय करायचं? यातले घ्यायचं. यातलं कोणतं घ्यायचे? ड्रॉप घेतलं समजा आपण, ड्रॉप घेतलं तरी काय करते? हे का हे ड्रॉप घेतलं कसं पडलं बघा, एक एक शब्द. हे का एक एक शब्द पडलेला आहे, दमान पडलेला आहे, हे की नाही? जे काही ॲनिमेशन आपण तिथले स्वीकारू त्या पद्धतीनं ॲनिमेशन हे देता येते. पुन्हा तुम्हाला ॲनिमेशन द्यायचं असलं तर हे आहेत बघा एक्झिट. हे काय आहे? एक्झिट म्हणजे अक्षर हे जाते निघून, अक्षर हे जाते. कसं निघून जाते बघा आता. हे का कोणतं घ्यायचं आता? हे फ्लोट डाऊन. हा बघा, हे फ्लोट डाऊनमध्ये कसं जाते बघा आता. हे ॲनिमेशन झालं. हे पहिलं ॲनिमेशन काय केलं आपण? ड्रॉप दिले. ड्रॉप दिल्यामुळे काय होते? एक एक शब्द पडते असं खाली, पट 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 पडलेला आहे. काय अवघड आहे का? ॲनिमेशनमध्ये जाणे, ॲनिमेशनमध्ये कुठलं द्यायचे ते द्या तुम्ही, तुमच्या मनाने द्या फक्त. आता हे पुढची कमांड दिली, पुढचं क्लिक केलं मी. आता काय होते? हे निघून जाते, एक्झिट होते. पण आता गेले की आता शिकवायचं काय, मला सांगायचं काय, ओळखायचं कसं? म्हणून काय करायचं? तिसरं ॲनिमेशन द्यायचं आपण जे जिवंत राहते ते. हे कोणतं बी द्यायचं ह्याच्यातलं आणि पुन्हा बघायचं. आता आपण 3 दिल्या कमांड आहे, 1 2 3 दिलं का नाही? मला आता ही कमांड नको आहे, मला नको आहे. किती नंबरची नको आहे? ही नको आहे. इथं क्लिक करायचं, इथं क्लिक करून ठेवायचं, इथं यायचं आणि ननमध्ये जायचं, म्हणजे निघून जाते.
चुकलं असलं आपलं तर तुम्हाला हे ॲनिमेशन करता येईल, व्हिडिओ करता येईल, एडिटिंग करता येईल, रेकॉर्डिंग करता येईल. आणि हे कशासाठी करायचं? एखाद्या चित्राची माहिती, एखाद्या धड्याची माहिती समजावून सांगण्यासाठी करता येते हे. तुम्ही काय करायला माहिती आहे का? मौज म्हणून यायला तुम्ही, मौज म्हणूनच या, परंतु प्रत्येक पायरीने चला तुम्ही. आणि प्रत्येक मुलानं काय करायचं? प्रत्येक मुलानं धड्याची एक ओळ टाईप करायची, कोणी बसायचं नाही. सहावी चालू झाली, सहावीनं करायचं. धडा कोणता करायना प्रत्येकानं सांगायचं. एक जण बसला रे, काल ती चुकीची टायपिंग कशी केली आपली, बघितलं का तुम्ही? ही जी ओळ घेतली आपण, हो काही इन्सर्टमध्ये काही केलं आपण, इथे घेतलं बघा, हे घेतलं का नाही? हां, ह्याच्यामध्ये टाईपच केलं नाही. हे बघा, हे असं राहिले मोकळं, ह्याला असं फाकवलं आहे आणि असं ठेवले. अशा किती आहेत हा? असे किती आहेत? मग आता ॲनिमेशन कधी द्यायचं? मग आता हे बघा, ॲनिमेशन देताना असं केलं मी, हे दिलो, सापडतं का इथं? नाही सापडत. आता ॲनिमेशन दिलं हे, आता तिसरं ॲनिमेशन दाखवलं मला. हे एक, दोन, तीन आपण दिले का नाही? तिसरं कट केलं का नाही? तिसरं कट करतो आणि तिसरं ॲनिमेशन एकदा देतो मी आणि तुम्हाला परत एकदा दाखवतो की बा ॲनिमेशन काय असतं ते. हे ॲनिमेशन सगळ्यात शेवटचं हे आहे व्हिप. हां, हे तीन झाले ॲनिमेशन माझे. पहिल्या ॲनिमेशनमध्ये ड्रॉप होते, खाली पडलाले आहे की नाही? आणि मग दुसऱ्या ॲनिमेशनमध्ये काय होते? हळूच अक्षर निघून जाते, निघून जाते. पिक्चरमध्ये सुद्धा नाव निघून जाते की असं जाते का? बातम्या सांगताना समोरून नाव येते आणि ते आपोआप निघून जाते की नाही? त्याला ॲनिमेशन हे दिलेलं असते. आणखीनही काही त्यांचे ॲप असतात. हे तिसरं ॲनिमेशन आलं बघा, आलं लक्षात तुमच्या? हे नाव आलं. मग हे सगळं शिकताना काय करायचं? पहिल्या सुरूला इथं इन्सर्टमध्ये जाऊन वर्ड आर्ट घ्यायची. वर्ड आर्ट घेतल्यानंतर इथे ठेवणे आणि मग एकानं सांगायचं, एकानं टाईप करायचं, प्रत्येकानं टाईप करायचं. समजलं? समजलं का नाही? प्रत्येकानं टाईप करायचं, एकानं सांगायचं, एकानं उठायचं. जुडी येणार, एक आलटापलट करणार, जुडी येणार, आलटापलट करणार. ठीक आहे, बंद कर बेटा.